शिक्षक मतदारसंघासाठी झालेल्या निवडणुकीची मतमोजणी ही आज होते. नाशिक शिक्षक मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचे संदीप गुळवे, शिवसेनेचे किशोर दराडे, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे महेंद्र भावसार या तीन प्रमुख पक्षांसह अपक्ष असलेले विवेक कोल्हे यांच्यात चौरंगी लढत झाली आहे. आज या निवडणुकीचा कौल समोर येणार असल्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष नाशिकच्या निकालाकडे लागून राहिलंय. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्याकडून. लक्ष्मण, नाशिक शिक्षक मतदारसंघाची जी काही निवडणूक झाली त्याची आज मतमोजणी पार पडेल, निकाल आज लागणार आहे. नेमकी मतमोजणी कधी पार पडू शकते, काय सांगाल?
साधारण सकाळी आठ वाजता अर्थात पुढच्या काही वेळामध्ये ही मतमोजणी सुरू होणार आहे. ज्या ठिकाणी ही मतमोजणी होती त्या मतमोजणी केंद्राच्या बाहेर मी आता आहे. आपण दृश्यांमध्ये बघतोय पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो या सगळ्या मतमोजणी केंद्राच्या बाहेर तैनात करण्यात आलेला आहे. कारण ही निवडणूक जी आहे ती सुरुवातीपासून चर्चेत होती. या निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे संदीप गुळवे आहेत, तर शिंदेच्या शिवसेनेकडनं किशोर दराडे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर याच मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीने देखील एक स्वतंत्र उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेला आहे आणि म्हणून ही निवडणूक अतिशय चुरशीची झाली. त्यामध्ये विवेक कोल्हे जे अपक्ष उमेदवार होते त्यांनी देखील रंगत भरली. जसं यापूर्वी अजितने सांगितलं की ही निवडणूक मतपा-, मतदान प्रक्रिया कशा पद्धतीने होती, तर निश्चितपणे ही मतदान प्रक्रिया इतर मतदान प्र-, प्रक्रियेसारखी नाहीये, तर ही बॅलेट पेपरवर अर्थात मतपत्रिकेवर झालेली मतदान प्रक्रिया आहे, ज्यामध्ये पसंती क्रमानुसार आपला उमेदवार आपल्याला निवडायचा असतो.
जी
जर या निवडणुकीमध्ये जर नाशिकचा जर विचार केला तर जवळपास त्र्याण्णव टक्के इतका मतदान या निवडणुकीमध्ये झालेलं आहे. त्र्याण्णव टक्के म्हणजे अर्थात त्रेसष्ट टक्के त्रेसष्ट हजार मतदान, साठ ते पासष्ट हजार मतदान जे या निवडणुकीमध्ये झालेलं आहे. जर पहिल्याच टप्प्यामध्ये मतमोजणी ज्यावेळेला सुरू होईल तर पहिल्याच टप्प्यात एकतीस हजारापेक्षा जास्त मतं पहिल्या पसंतीला मिळाले तर तो उमेदवार घोषित केला जाईल विजयी म्हणून. जर पहिल्या पसंतीच्या उमेदवाराला एकतीस हजारापेक्षा कमी मतं पडली तर पुन्हा दुसऱ्या पसंतीचे मतदान मोजलं जाईल. त्यामध्ये जर तीस हजारापेक्षा जास्त मतदान दिसलं नाही तर निश्चितपणे पुन्हा तिसऱ्या पसंतीचं मतदान जे आहे ते मोजलं जाईल. त्यामुळे ही मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती रात्री उशिरापर्यंत चालू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. मात्र मतदारांनी जर आपला कौल स्पष्ट दिला असेल, पहिल्याच पसंतीमध्ये तीस हजाराहून अधिकची मतं जी आहे ती एखाद्या उमेदवाराला पडली तर त्या उमेदवाराला या मतदारसंघातून विजय म्हणून घोषित केलं जाईल.
जी
अशा प्रकारची ही मतदान मतमोजणी प्रक्रिया जी आहे ती या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून सगळ्याच राजकीय पक्षांचं लक्ष देखील.
जी जी नक्कीच या संपूर्ण मतदान प्रक्रियेवरती आणि मतमोजणीवरती आपलं लक्ष असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. पुढे.